आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. 16 वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. 18% GST सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेसाठी आता प्रचाराला रंगत आलेली आहे, प्रचार सुरू झालेला आहे, नारळ फुटलेला आहे, आता वातावरण निवडणूकमय झालेलं आहे. एकूणच महायुती विरोधात महाविकास आघाडी आणि आणखीन जनसुराज्य आघाडी, शाहू आघाडी अशा चार आघाड्याबरोबर आणखी एक पाचवी काही अपक्षांची आघाडी, या सगळ्याच आघाड्या आता प्रचारात सक्रिय झाल्यामुळे कोल्हापुरात निवडणूकमय वातावरण तयार झालं आहे. आज आपण पाहणार आहोत प्रभाग क्रमांक 9 मधील महायुतीचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार शारंगधर देशमुख यांचा परिचय. शारंगधर देशमुख 3 वेळा महापालिकेत निवडून आले, 2 वेळा स्थायी समितीचे चेअरमन झाले, अनेक वर्षे काँग्रेसचे ते गटनेते होते. स्थायी समितीचे 2 वेळा चेअरमन असताना अतिशय चांगली कामं त्यांनी या शहराच्या दृष्टीनं केलेली आहेत. मुळात निधी खेचून आणण्याची ताकद शारंगधर देशमुख यांच्याकडे निश्चितपणे असल्यामुळं उपनगरात मोठ्या प्रमाणात सोयीसुविधा त्यांनी तयार करून दिलेल्या आहेत. म्हणजे रंकाळा सुशोभीकरणापासून ते इराणी खनीपर्यंत किंवा भागातील सगळे रस्ते, पाणी, गटर सगळ्या समस्या सोडवण्यात शारंगधर देशमुख यांचा पुढाकार गेल्या 20-25 वर्षात निश्चितपणे आहे. अनेक संस्थावर ते कार्यरत आहेत, म्हणजे टिंबर मार्केट असोसिएशनचे ते अध्यक्ष आहेत, लक्ष्मी शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव आहेत, संयुक्त उपनगर शिवजयंती हा उपक्रम त्यांनी सुरू केला, ते त्याचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. शहरात जे असेल ते उपनगरात हेच दृष्टी ठेवून, हे व्हिजन ठेवून त्यांनी मोठ्या प्रमाणात शहरातल्या सगळ्या सुविधा उपनगरात कशा मिळतील यासाठी प्रयत्न केले आणि त्यामध्ये काही प्रमाणात ते यशस्वी देखील झाले. कारण केवळ त्यांचा प्रभाग नव्हे तर शेजारच्या सगळ्या प्रभागात लक्ष देऊन अनेक कामं त्यांनी करून आणली. त्यामुळे उपनगराचा नेता म्हणून शारंगधर देशमुख यांची ओळख तयार झालेली आहे. एक प्रशासनावर अंकुश असणारा अभ्यासू नगरसेवक म्हणून काम करण्याची प्रचंड धडाडी असणारा नगरसेवक म्हणून त्यांची एकूण कोल्हापूर शहरात ओळख आहे.
अनेक उपक्रम त्यांनी राबवलेले. गेल्या 25 वर्षात उपनगरातले रस्ते चकाचक केले, अनेक रस्ते त्यांनी तयार केले, त्यासाठी कोट्यावधीचा निधी त्यांनी खेचून आणला. रंकाळा सुशोभीकरणातही त्यांचा वाटा निश्चितपणे आहे. भाजी मंडई तयार केली, जवळ त्याला 75 लाख, त्यासाठी रस्ता वगैरे असेल तर त्याला 50 लाख निधी मंजूर करून आणला. सुसज्ज दवाखाना त्यांनी तयार केलेला आहे. अमल महाडिक आमदार यांच्या फंडातून 75 लाख 50 लाखाचा निधी त्यांनी आणला या एकूण भाजी मंडईसाठी. महिलांसाठी व्यायामशाळा ही अतिशय वेगळी संकल्पना त्यांनी आपल्या प्रभागात राबवलेली आहे. फिरतं खुलं ग्रंथालयसुद्धा एक चांगलं तिथं सुरू झालेलं आहे. मैदानासाठी जवळजवळ 1 कोटी रुपये खर्च करून त्याला संरक्षक भिंत त्यांनी बांधलेली आहे. समाजकारण महत्त्वाचं राजकारणापेक्षा हेच ध्येय ठेवून ते गेले अनेक वर्षे काम करतायत, कारण भागातले बहुतांशी समस्या त्यांनी सोडवलेल्या आहेत. कॉलनी तेथे सुविधा हेच ध्येय ठेवून प्रत्येक कॉलनीतल्या ज्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न सातत्यानं शारंगधर देशमुख करत असतात. त्यामुळं सलग 3 वेळा ते या प्रभागातून निवडून आलेले आहेत. आता शिवसेनेच्या वतीनं पुन्हा एकदा मतदारांच्या समोर जात आहेत. महायुती आता सोबत आहे. महायुतीचे विजय देसाई, माधवी पाटील, संगीता सावंत असे आणखी 3 उमेदवार त्यांच्या सोबत आहेत. सगळे चारही उमेदवार हे काम करणारे, समाजासाठी वेळ देणारे, काहीतरी नवं करण्याचे ध्येय असणारे चारही उमेदवार आहेत. त्यामुळं सगळ्यांनीच आता प्रचाराला जोर लावलेला आहे. प्रभाग क्रमांक 9 कडे सगळ्या शहराचं लक्ष आहे, कारण या प्रभागात चुरस मोठी निश्चितपणे आहे. शारंगधर देशमुख यांनी गेल्या 25 वर्षात काम करून आपलं नेतृत्व सिद्ध केलेलं आहे आणि पुन्हा एकदा आता ते शिवसेनेच्या वतीनं मैदानात उतरत विजयाची हाक दिलेली आहे. सोबत 3 खंदे महायुतीचे उमेदवार त्यांच्या सोबत आहेत. म्हणजे शिक्षण क्षेत्रात त्यांचं काम निश्चितपणे आहे, क्रीडा क्षेत्रात अनेकांना मदत केली आहे, सामाजिक क्षेत्रात मदतीचा महापूर त्यांच्याकडनं सुरूच आहे. कोरोना असू दे, महापूर असू दे, या सगळ्या काळात त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. कारण कोरोना काळात त्यांचं काम अतिशय मोठं, कारण त्यासाठी स्वतंत्र व्यवस्था त्यांनी आपल्या उपनगरात केली, त्यामुळे अनेकांचा जीव वाचला. म्हणजे प्रत्येक सामाजिक कामात पुढाकार घेत शारंगधर देशमुख यांनी आपलं वेगळं व्यक्तिमत्व, वेगळं नेतृत्व सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा मतदारांच्या समोर शिवसेनेच्या वतीनं महापालिकेच्या मैदानात ते उतरत आहेत. आपल्याला अशाच काही इच्छुकांचा, उमेदवारांचा परिचय हवा असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.